राम राम मंडळी, आज भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान चोराडे इथं चाललंय. जबरदस्त मैदान चाललंय आणि आतापर्यंत जवळपास पन्नासपेक्षा जास्त गट पळून आले. ती म्हणजे मैदान लवकर सुरू झालं आणि लवकर संपावं अशी अपेक्षा आपण ठेवूया, कारण पावसाच्या व्यत्ययामुळे बरेच दिवस झालं मैदानच नव्हतं आणि आज लय दिवसानं मैदान असल्यामुळे चांगली चांगली मातबर बैल असतील, नवखी बैल असतील, अगदी घासून आणि ठासून आले त्याने मैदानामध्ये गटापासूनच लढती सुरू झाल्या. त्या म्हणजे गटापासूनच एक से बडकर एक आणि टॉप लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागल्या त्या. खऱ्या अर्थानं मागं पावसाचं वातावरण जरासं झालं, कुठंतरी गरजाई बी लागलं या आणि तो कुठंतरी पावसाने व्यत्यय द- देऊ नये असं वाटतंय मनापासून. सेमीफायनल बघायला मिळावा, फायनल बघायला मिळावा. आणि खऱ्या अर्थानं आज बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच दिवसानंतर म्हणजे आठवड्याचा गॅप पडला जवळपास की मैदानच होईना झाले कुठं, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर पावसानं अगदी धुमाकूळ घातला आणि तसाच मैदानामध्ये सुद्धा आज धुमाकूळ घातलाय ते म्हणजे पंचम hindkesari सर्जा आणि त्याच्या जोडीला आहे आज बादशाह. जबरदस्त गाडी पळाली एक नंबर गटामध्ये आणि अगदी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे अगदी हे फरकानं निकाल घेत अं, सर्जा आणि बादशानं आपलं आज वर्चस्व कायम ठेवलं. आणि त्यानंतर बकासूरला अं, खऱ्या अर्थानं गटाला लढत द्यावी लागली, म्हणजे जबरदस्त पायरा होता आज bakasur आणि रायफलचा, पण अं, जे त्याच्या जोडीला जी रॉकीची गाडी होती जबरदस्त पळाली आणि गाडीला सामना निकाल देण्यात आला खऱ्या अर्थानं. म्हणजे गाडी जबरदस्त तीही पळाली, रॉकीची गाडी जबरदस्त तळापासनं एंडपर्यंत बकासूरला टशन दिलं आणि दोन्ही गाड्या निकालावर समान उतरल्या आणि त्यामुळेच बकासूरच्या आणि रॉकी भाईच्या गाडीला अं, सामना दिलाय. म्हणजे bakasur आणि रायफलसुद्धा चांगली पळाली, म्हणजे ती सुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे ती. त्यानंतर मित्रांनो घरणीकरांचा राजा, तो पण बऱ्याच दिवसानंतर मैदानात, म्हणजे अं, मागच्या वेळेस पण एक नंबर आला, पण त्याच्या आधी अं, बराच गॅप पडला होता, पण आता जेव्हापासून मैदानात आलाय चांगल्या पद्धतीने तो पळतोय. मागच्या मैदानात सुद्धा एक नंबर केला, आता पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय आणि गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच आजच्या लढतीत टॉप क्लास होणार आहे, म्हणजे सेमीला अगदी घासून आणि ठासून लढती होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण एकतर बऱ्याच दिवसाचा ताव आहे बैलांचा, अं, बैलगाडा चालकांचा बी ताव आहे. बऱ्याच दिवसानंतर हात सळसळत असतील, कधी एखादा थाप टाकतोय आणि बैल अं, हेऊ निकाल घेतं, निकाल रेषा पार करतोय. मालकांना सुद्धा आनंद गगनात मावत नसेल की बऱ्याच दिवसानंतर आपल्याला एक गुलाल घ्यायची आहे, म्हणजे गॅप पडलाय त्यामुळं बघूया काय होतं ते. फक्त पावसानं जर व्यत्यय नाही झाला तर मैदान एक नंबर होणार आहे, काय वाद नाही, कारण चोराडे पॅटर्न आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीला एक चांगले वळण लावण्याचं काम चोराडे पॅटर्न आणि बैलगाडा संघटना जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांनी केलेलं आहे आणि त्याचाच आजच्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला एक पुरेपूर आता म्हणजे एक दिसतोय, अगदी सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत एकदम पारदर्शक मैदान होणार आहे, त्यामुळे मजा येणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा की कशी गाडी पळाली सर्जा आणि बादशाह, bakasur आणि रायफल आणि घरणीच्या राजाची पण गाडी कशी पळाली कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, भेटूया फायनल झाल्यावर एक सपशेल व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत.